राज्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणारी ST बसची दुरावस्था झाल्याचं दिसून येतं. सुरक्षित प्रवास म्हणून राज्य परिवहन महामंडळाकडे पाहिले जात असताना मेळघाटातील खड्डेमय रस्त्यावरून वाहनचालक काहीतरी तात्पुरती व्यवस्था करून लालपरी चालवीत असल्याचे दिसून येते. STमध्ये आलेल्या प्रवाशांसह विद्यार्थ्यांनी जीवघेणा प्रवास अनुभवला. शासनाच्या विकास वाटेवर राज्य परिवहन महामंडळाने जुगाड करून केलेल्या या STकडे पाहून तोंडात बोटे घातली. सुरक्षित प्रवासाची विश्वासार्हता असणाऱ्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अनेक बसेस रस्त्यावरून धावताना दिसत आहेत. तुटलेल्या खिडक्या, ठिगळ पडलेल्या लालपरीतून असाच जीवघेणा प्रवास प्रवाशांनी अनुभवला. परतवाडा आगाराच्या धारणी जाणाऱ्या लालपरीची अवस्था पाहून बसमध्ये बसावे की नाही हा विचार नक्की प्रवाशांना पडेल अशी अवस्था लालपरीची झालेली असल्याने प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. मेळघाटातील विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाण्यासाठी ST बसच्या पासमध्ये सवलत दिली जाते. मात्र ST महामंडळाच्या वतीने शहराच्या तुलनेत आजही मेळघाटामध्ये दुजाभाव केला जात असल्याचा प्रकार परतवाडा जामली मार्गे धारणी जाणाऱ्या ST बसवरून निदर्शनास आला. ही बस मध्यभागी तुटून खिडक्या पूर्ण फुटलेल्या अवस्थेत होत्या. परतवाडा धारणी रस्त्यावर खड्ड्यांचे रामराज्य आहे. अशातच भंगार असलेली बस पाठवून ST आगार विद्यार्थी व नागरिकांच्या जीवाशी तर खेळत नाही ना, असा प्रश्न या भंगार बसच्या निमित्ताने उपस्थित झाला आहे. परतवाडा धारणी या बसने परसापूर, टेंभुसोंडा, जामली या मार्गावरील विद्यार्थ्यांना प्रवासाचे कोणतेही साधन नसल्याने भंगार बसमधून प्रवास करावा लागत आहे. चांगल्या बसेस प्रवाशांच्या सेवेत रुजू कराव्या अशी मागणी विद्यार्थी व पालकांनी केली आहे. परतवाडा आगाराला 62 गाड्यांची मागणी असताना सद्यस्थितीमध्ये 42 बसेस उपलब्ध आहे. त्यातही 10 गाड्या मार्च महिन्यात स्क्रॅप होणार आहेत हे विशेष. तसेच केंद्र सरकारच्या वतीने विद्यार्थ्यांना सेवेसाठी मेळघाटामध्ये मानव विकास योजनेच्या गाड्या असून सद्यस्थितीत मेळघाटामध्ये धावत नसून अमरावती, परतवाडा तसेच शहरी भागात फेऱ्या करताना दिसत आहे. हा मेळघाटातील विद्यार्थ्यांवर अन्याय असल्याचे अनेक ठिकाणी बोलले जात आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.